उपमुख्यमंत्री अजित पवार Wardha दौऱ्यावर असणार आहेत. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अजित पवारांचा हा पहिलाच वर्ध्यामध्ये दौरा असेल. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विविध विकास कामं तसंच योजनांच्या आढावा बैठकीला अजित पवार यांची उपस्थिती असेल. सकाळीच अजित पवार आढावा बैठक घेणार आहेत आणि त्यामुळे जिल्हा प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आहे. हिंगणघाट इथं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन इमारतींच्या लोकार्पण सोहळ्यासाठी अजित पवारांची उपस्थिती सुद्धा असणार आहे. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच अजित पवार आज वर्ध्यामध्ये येत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर विविध विकास कामांचं लोकार्पण सुद्धा ते करू शकतील. अनेक कार्यकर्त्यांना, समर्थकांना भेटतील, काय मार्गदर्शन करतात, सभा घेतील, काय बोलतात याकडे सुद्धा आपलं लक्ष असेल. हिंगणघाटमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन इमारतींच्या लोकार्पण सोहळ्यासाठी अजित पवार उपस्थित असणार आहेत अशी ही माहिती आहे. आणि दुसरीकडे सकाळीच अजित पवार आढावा बैठक घेणार आहेत, त्यामुळे जिल्हा प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार आज Wardha दौऱ्यावर असणार आहेत आणि याच संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी पंकज गादगे आपल्यासोबत आहेत. पंकज, आजच्या उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याचं कसं नियोजन आहे, कसं प्रयोजन आहे?
नक्की श्रद्धा, अजित पवार हे वर्धेत दाखल झालेले आहे. बजेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये अजित पवार यांचं कार्यकर्त्यांच्या वतीने स्वागत करण्यात आलं आहे आणि सध्या अजित पवार हे जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले आहे. नियोजन वेळेच्या अर्धा तास पहिलेच अजित पवार हे जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले आहे. त्यामुळे प्रशासनाची एकच खळबळ उडाली आहे. प्रशासन अलर्ट मोडवर आलेले आहे. अजित पवार यांचा दौरा जो आहे हा हिंगणघाट येथे सुद्धा जाणार आहे. Wardha येथे पण अजित पवार उपस्थितीत येणार आहे. पहिले आता विविध विकास कामांचा आढावा बैठकीत अजित पवार यांची उपस्थिती राहणार आहे. कार्यकर्त्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ते आढावा बैठक घेणार आहे. त्यानंतर अजित पवार हे हिंगणघाट येथे जाणार आहे. हिंगणघाट येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे माजी आमदार आहे राजू तिमांडे यांचा पक्षप्रवेश अजित पवार गटात होणार आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. त्यानंतर निखाडे भवन येथे कार्यकर्ता मेळावा सुद्धा अजित पवार घेणार आहे. तर एकूणच अजित पवार यांना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या लोकार्पण, नवीन इमारतीचे लोकार्पण करणार आहे. परंतु अजित पवार जेव्हा पहिलेच वर्धेत आले, वर्धेत त्यांनी प्लास्टिक जो कचरा आहे गुलदस्ता देण्यासाठी कार्यकर्त्यांनी जो प्लास्टिक आणले होते, या प्लास्टिक स्वतः अजित पवारांनी उचलला आहे आणि ट्रॅफिक अडवू नका, ट्रॅफिक मोकळे करा, माझ्यामुळे नागरिकांना त्रास व्हायला नको असा सुद्धा सल्ला प्रशासनाला दिलेला आहे.
हो,
श्रद्धा.
अगदी या दौऱ्याकडे लक्ष असेल, अपडेट घेत राहू. पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.